मकर संक्रांतीनंतर किंक्रात का आणि कशी साजरी करतात? करी दिनाला काय करावे व काय करू नये? पौराणिक कथा. नमस्कार, माझ्या Swami bhakti या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत किंक्रात म्हणजे काय, किंक्रात म्हणजे काय, किंक्रात का साजरा केला जातो, किंक्रात आणि संक्रांत आणि किंक्रात यांच्यातील फरक. हिंदू धर्मांमध्ये मकर संक्रांतीचे अधिक महत्त्व आहे. या सणांपासून वसंत ऋतूची सुरुवात होते. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य धनुराशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. भारतात हा सण विविध पद्धतीने साजरा केला जातो. काही ठिकाणी मकर संक्रांतीला उत्तरायण देखील म्हटलं जातं. यंदाची संक्रांत 14 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. मकर संक्रांतीच्या दिवशी पहिला दिवस भोगी, दुसरा दिवस संक्रांत आणि तिसरा दिवस किंक्रात. किंक्रात या दिवशी आपल्याकडे भोगी आणि मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. परंतु किंक्रातीला मात्र अनेक नियमाचे पालन केले जाते. ज्याप्रमाणे भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि सर्व भाज्या एकत्र करून भाजी बनवण्याची प्रथा आहे, तसंच मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वांना तिळगुळ वाटण्याची आणि सूर्याची पूजा आराधना करण्याची प्रथा आहे आणि नवविवाहित सुवासिनीचे कोडकौतुक करण्याची प्रथा आहे. मात्र शास्त्रात किंक्रातीच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य करू नये असे सांगितले जाते. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात असते. ज्याप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी देवी संक्रांतीचे संकासुराचा वध केला होता, त्याचप्रमाणे देवी मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकर नावाच्या दैत्याला मारले होते. त्यामुळे हा दिवस किंक्रात म्हणून पाळला जाऊ लागला. या दिवसाला करीदिन म्हणूनही संबोधले जाते. या दिवशी भोगीच्या दिवशीची शिळी भाकरी राखून ती किंक्रातीला खाल्ली जाते. या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये. लांबचा प्रवास टाळावा. घरात वादविवाद टाळा. मन शांत ठेवा. सर्वांशी आदराने वागा. केर काढण्यापूर्वीच केस विंचरा. कुलदेवताची आणि देवीची पूजा तसेच नामस्मरण करा. माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.